संस्कृती, सन्मान आणि एकजूट वाढवण्याचा संदेश देत सानपाडा परिसरातील महिलांसाठी भव्य हळदीकुंकू समारंभाचे आयोजन शिवसेना महिला आघाडी शहर संघटक कोमल वास्कर आणि शिवसेना महानगर नवी मुंबई प्रमुख सोमनाथ वास्कर यांच्या माध्यमातून करण्यात आले होते. या सोहळ्याचे खास आकर्षण म्हणजे शिवसेना महिला प्रमुख रश्मी ठाकरे यांची खास उपस्थिती. त्यांच्या आगमनाने संपूर्ण सानपाडा परिसर आनंद आणि उत्साहात न्हावून गेला होता. यावेळी त्यांच्या समवेत माजी खासदार राजन विचारे, जिल्हा प्रमुख विठ्ठल मोरे, महिला जिल्हा शहर संघटक रंजना शिंत्रे, शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते आणि महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. या सोहळ्याला हजारो महिलांनी हजेरी लावत मोठ्या उत्साहात सहभाग घेतला. महिलांनी नृत्य, गाणी आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर करत सोहळ्याला एक वेगळीच रंगत आणली. तर उपस्थित महिलांना सुवासिनीचे वाण म्हणून हळदी कुंकू आणि पर्यावरणाचा समतोल राखत झाडे लावा झाडे जगवा हा संदेश सर्वत्र पोचावा या उद्देशाने येणाऱ्या प्रत्येक महिलेला तुळशीचे रोपटे भेट म्हणून देण्यात आले. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच उपस्थित महिलांसाठी लकी ड्रॉ घेण्यात आला. यात 2 सोन्याच्या नथ आणि तब्बल 30 विजेत्या महिलांना मान्यवरांच्या हस्ते पैठणी देऊन सन्मानित करण्यात आले. या प्रसंगी रश्मी ठाकरे यांनी कोमल वास्कर आणि सोमनाथ वास्कर यांच्या सामाजिक कार्याचे कौतुक केले. महिलांना एकत्रित आणून पारंपरिक सण साजरे करण्यासाठी अशा उपक्रमाची गरज असल्याची भावनाही त्यांनी व्यक्त केली. तर सानपाडा परिसरातील महिलांनी कोमल वास्कर आणि सोमनाथ वास्कर यांच्या सामाजिक कार्याबद्दल आभार मानले आणि त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छाही दिल्या.
आज आज रथसप्तमी आहे आणि रथसप्तमी निमित्त सानपाडा विभागाने हा महिलांचा मेळावा आणि हळदी कुंकू समारंभ आणि पैठणीचा खेळ महिलांसाठी इथे आयोजित केला होता. या प्रसंगी आमच्या पक्षप्रमुख माननीय उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पत्नी आमच्या मातोश्रीच रश्मी वहिनी आज येऊन सगळ्या महिलांना शुभेच्छा देऊन गेलेल्या आहेत. खरं तर खूप वहिनी आल्यानंतर महिलांमध्ये चैतन्य येतं आणि आज सगळ्या सानपाडा विभागात नाही तर नव्या मुंबईत पूर्ण चैतन्याचं वातावरण निर्माण झाले, कारण ठाकरे फॅमिलीचं पाय लागणं म्हणजे खूप भाग्याची गोष्ट असते आणि आज त्या सानपाड्यात आल्या आणि आमच्या महिलांना भेट देऊन गेल्या, ते सगळे आम्ही भारावून गेलेलो आहोत. आणि हा रथसप्तमीचं सध्या संक्रांतीचं पर्व चालू आहे, आज रथसप्तमी आहे. या रथसप्तमी निमित्त मी देखील शिवसेना पक्षातर्फे सर्व आमच्या नवी मुंबईतल्या महिला भगिनींना हार्दिक शुभेच्छा देते आणि आमचे सोमनाथ वास्कर, कोमल वास्कर आणि त्यांचे सर्व आमचे सानपाड्याचे महिला पुरुष पदाधिकारी यांनी इतका छान नेटका कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार मानते आणि त्यांना शाबासकी पण देते आणि त्यांना शुभेच्छा देखील.
या सोहळ्याच्या माध्यमातून महिलांमध्ये संस्कृती, आपुलकी आणि एकजूट वाढवण्याचा संदेश दिला असून यापुढेही सानपाडा परिसरातील लोकांसाठी सदैव काम करत राहणार असल्याचे कोमल वास्कर आणि सोमनाथ वास्कर यांनी City Network शी बोलताना सांगितले.
हळदी कुंकू ठेवलं आहे आणि आम्ही हा इलेक्शन आला म्हणून हळदी कुंकू ठेवत नाही. आपला दरवर्षी हळदी कुंकू असतात आणि महिला हक्काने विचारतात आपला हळदी कुंकू कधी आहे. आणि हा हळदी कुंकू असला की महिलांचा इतका प्रतिसाद असतो आणि त्यामध्ये आज रश्मी वहिनी येणं म्हणजे आम्ही सर्व नवी मुंबईतील महिला आघाडी डबल चार्ज झालो असं सांगता येईल. आणि खरोखरच आजपासून आम्ही जी शक्ती घेऊन कामाला लागू ना ते तुम्ही बघालच. हे म्हणजे आम्ही फक्त म्हणजे असं इलेक्शन आहे किंवा काय तेवढ्यापुरतं आम्ही काम केलेलं नाही, आम्ही टच टू टच प्रत्येक माणसाशी जोडले गेलेलो आहोत आणि हक्काने ताई माई सगळेजण आम्हाला विचारपूस करतात, नसलो तरीही विचारतात. ही एक म्हणजे पैसा येतो जातो, पद येतं जातं, परंतु माणुसकी ही शेवटपर्यंत लक्षात राहते आणि हे जोपासण्याचं काम आम्ही दोघी जण करत असतो. म्हणजे असं आमचं रिलेशन असं आहे की ते हक्काने सांगतात आम्हाला हे करायचं, आम्हाला ते करायचं आणि मग आम्ही रस्त्यात दिसलो तरी आपला हळदी कुंकू कधी आहेत असं विचारत असतात. तर खरोखरच महिला स्वतःहून समोरून प्रतिसाद देतात की हे करायचे आपण करूया आणि खूप मोठ्या संख्येने येऊन आम्हाला एक आशीर्वाद देतात.
समस्त सानपाडा मायमाऊलींचे हे आशीर्वाद आहेत. दरवर्षी आम्ही या उत्सवाचे आयोजन करत असतो. खऱ्या अर्थाने हा हळदी कुंकू म्हणजे महिलांचा उत्सवाचा कार्यक्रम आणि आम्ही जी शिवसेना प्रमुखांची शिकवण आहे, कधी यामध्ये राजकारण करायचं, निवडणुका हो अगर न हो, परंतु महिलांना आनंद द्यायचा प्रयत्न या ठिकाणी नक्कीच आमच्या माध्यमातून होत असतं. या माध्यमातून सर्व आम्ही सानपाडावासीय, गाव गावठाण आणि रहिवासी, वसाहतीमधील रहिवासी सर्व एकत्र येत असतो आणि खऱ्या अर्थाने आपली एकमेकाची ओळख पडत असते. हा त्यामागचा उद्देश आहे. आणि खऱ्या अर्थाने आज आमच्या मातोश्रीची पावलं सानपाड्यामध्ये आल्यानंतर जो आनंद, या एवढ्या वर्षाची तपस्या जी फळाला आली, खऱ्या अर्थाने आम्ही आज खूप आनंदी आहोत. आज बोलायला शब्द नाहीत, परंतु नक्कीच आम्ही मातोश्रीचे आभार मानतो. आणि रश्मी वहिनी आल्यानंतर जो उत्साह आमच्यामध्ये संचारलेला आहे त्यामध्ये नक्कीच काहीतरी निवडणुकीमध्ये बदलाचे वारे होतील. खरं तर असं वास्कर कुटुंब आणि सानपाडा असं नातं नाही, रहिवाशांचं प्रेम आहे. आम्ही त्यांच्यामध्ये मिसळतो, त्यांच्यामध्ये राहतो, म्हणून ते ही सर्वजण आमच्यावर प्रेम करतात. खऱ्या अर्थाने निवडणुका येतात आणि मग सांगितलं निवडणुका जातात, परंतु रहिवाशांचं प्रेम मिळवणं जेवढं कठीण आहे, परंतु त्या माध्यमातून ते जे आमच्यावर प्रेम करतात त्यामुळे खरंच मी त्यांचा ऋणी आहे. आमची खूप वर्षापासून इच्छा होती, सालाबाद दरवर्षी आम्ही हळदी कुंकू समारंभाचे आयोजन करत असतो, आमच्या माऊलींना तो आनंदाचा क्षण देत असतो, परंतु मातोश्रीची पावलं सानपाडामध्ये यावी हा आमचा बऱ्याच वर्षापासून प्रयत्न होता. खरं तर गेल्याच वर्षी आदित्य साहेब या ठिकाणी शाखेच्या उद्घाटनाला आले. आम्ही मागील 15 दिवसापूर्वी उद्धव साहेबांना भेटलो आणि आमच्या दिनदर्शिकेचं लोकार्पण केलं आणि आज योगायोगाने मातोश्रींच्या आमच्या रश्मी वहिनी या ठिकाणी आल्या, म्हणजे एक तो सुवर्ण योग जुळून आला आणि मातोश्रीचे आशीर्वाद आल्यामुळे आज जो उत्साह सानपाड्यामध्ये निर्माण झालेला आहे त्या माध्यमातून शिवसेना हा सानपाड्याचा गड आहे, म्हणजे नवी मुंबईतील सानपाडा हा शिवसेनेचा गड आहे हे म्हणजे म्हटलं तरी काही वावगं होणार नाही. रश्मी वहिनी ज्यावेळी आल्या त्यावेळी त्यांनी जो महिलांचा उत्साह बघितला आणि जेवढी गर्दी बघितली, खरं तर येता येताना त्यांनी आमची कौतुकाची थाप पाठीवर मारली का खूप चांगलं नियोजन आहे आणि चांगलं आयोजन आहे. मी पहिल्यांदाच आले पण मला उत्साह वाटला, तुम्ही नेहमी बोला, मी येत राहीन, हा आशीर्वाद त्यांच्या माध्यमातून मिळाला. मी शिवसैनिक आहोत, शिवसेना या 4 अक्षरासाठी जगतो. शिवसैनिक हेच पद जिल्हाप्रमुख पदापेक्षा मोठं आहे, ते जरी आमच्याबद्दल शेवटपर्यंत राहिलं तरी आम्ही समाधानी आहोत.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.